AKASHVANI MUMBAI सादर करीत आहोत Kautumbik Shrutika Aapulki Ya Gharat. लेखिका स्मिता गानु जोगळेकर. सहभाग मधुलिका नेरुरकर, दिनेश अडावतकर आणि नेहा खरे.
रोहित, या रविवारी बाजारात जायचंय बरं का.
हं, हं.
अरे सणवार आहे, त्याची खरेदी आहे, थोड्या नेहमीच्या वस्तू आणायच्या आहेत.
हां? हो हो हो.
फार घाट घातला नाही तरी आपले सणवार जमतील तसे साजरे करत राहायचे रे.
हं, हो ना, हो ना.
रोहित, मी काय सांगते तुझं लक्षच नाहीये. तो मोबाईल जरा वेळ बाजूला ठेव ना.
अगं हो हो हो. हं, हा घे, ठेवला मोबाईल बाजूला. बस, खुश ना आता?
अरे खुश किंवा नाखुशचा प्रश्नच नाहीये. मी काहीतरी महत्वाचं सांगतेय आणि तुझी गाडी हा हा हो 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 ह्याच्या पुढे काही जातच नाहीये.
तू बोल गं, माझ्या कानावर पडतंय तुझं बोलणं.
हम्म, हे चुकीचं आहे. हे म्हणजे शब्द कानावर पडणं आणि बोलणं लक्षपूर्वक ऐकणं या दोन्हीमध्ये खूप फरक आहे.
हं. बरं, मग अ, मी तुझं बोलणं ऐकतोय लक्षपूर्वक असं म्हटलं तर तुला बरं वाटेल ना?
पुन्हा तेच, मला बरं वाटण्यासाठी काही करू नकोस. पण कोणी काही सांगत असेल तर ते आपण लक्षपूर्वक ऐकायला हवं की नाही रोहित?
अर्थात ऐकायलाच हवं. ओके ओके, म्हणजे तुला हिअरिंग न म्हणता लिसनिंग म्हणायचं आहे, बरोबर ना?
हुश, नशीब माझं, सात वाक्यांनंतर का होईना माझं म्हणणं तुझ्यापर्यंत पोहोचलं.
अरे पण मला एक सांग, ज्यांना कान आहेत ते सगळे ऐकतातच ना?
हं. असं साधारणपणे प्रत्येकाला वाटतं, पण गडबड इथेच होते.
काय
कारण हे वाटणं तेवढंसं बरोबर नाही.
म्हणजे? म्हणजे काय?
म्हणजे अनेकदा आपण ऐकतो ते फक्त शब्द या पातळीवर असतं.
अगं आपण गाणी ऐकतो, पक्ष्यांचे आवाज ऐकतो, वाद्य वाजवलेली ऐकतो, शिवाय वाहनांचे आवाज ऐकतो.
हं.
हे सगळं ऐकणं नाही का? सांग मला तू.
कानांनी आपण करतो त्या कृतीला ऐकणं म्हणतात. हं. ही ऐकण्याची सोपी सरळ व्याख्या झाली.
झालं तर मग ऐकणं म्हणजे ऐकणं, डोळ्यांनी करतो ते बघणं, नाकानी वास आणि श्वास घेणं. हं? झालं, डन. त्याच्या काय छप्पन्न व्याख्या वगैरे असतात की काय वेगवेगळ्या?
छप्पन्न नसतील, पण या सगळ्याच्या शास्त्रीय व्याख्या नक्कीच आहे.
ठीक आहे, आता तू विषय छेडलास आहेस तेव्हा सांगच, तुझी लिसनिंग किंवा ऐकण्याची व्याख्या काय आहे?
हं. हे बघा, ऐकणं याची पुस्तकी व्याख्या आहे. शब्द आणि शब्दांच्या पलीकडचे भाव कानावर पडणं, त्याचा अन्वयार्थ लावणं आणि त्याही पलीकडे जात त्यामागे दडलेला भाव समजून घेणं आणि त्यानुसार कृती करणं.
बापरे बापरे बापरे, हे थोडं अवघड आहे बुवा, थोडं सोपं करून सांग चुकला.
सोपं काय बरं? हां, तुझ्या ऑफिस मीटिंग्जमध्ये क्लायंट बरोबर बोलताना
हो हो, म्हणजे कसं आहे की तेव्हा एक एक शब्द न शब्द लक्षपूर्वक ऐकतो बरं का मी, कारण त्यावरच तर पुढची सगळी डिसिजन्स अवलंबून असतात आमचे.
हं. बघ, तू स्वतःच लिसनिंगची व्याख्या अगदी सोप्या शब्दात सांगितलीस की.
<laughs> खरंच की ग.
हं, ह्या सगळ्या गोष्टी आपण व्यवहारात वापरत असतोच. व्याख्या किंवा माहिती आभाळातून तर पडत नाही.
हम्म, ये तो करेक्ट बोला आपने.
गंमत म्हणजे ऐकण्याचे सुद्धा बरेच प्रकार आहेत.
हां हां, म्हणजे खाली बसून ऐकणं, बाकावर बसून ऐकणं, उभं राहून ऐकणं आणि लास्ट म्हणजे थोडं लक्ष देऊन आणि डोळे डोळे मोठे करून दोन फुटावर बसून ऐकणं.
रोहित. <laughs> हं.
You mean levels of ऐकणे.
तू आपला उगाच थट्टा करतोयस.
<laughs> नाही का, थट्टा करत नाही आहे. बघ आता आपल्याच घरामध्ये कितीदा घडणारा डायलॉग आठव. तू नेहमी मला म्हणतेस की अरे तुला हे मागे सांगितलं होतं, एवढं कसं लक्षात नाही तुझ्या?
म्हणजेच बायकोनं सांगितलेल्या गोष्टी आपण इकडून तिकडून गेले वारे असं म्हणत एका कानाने ऐकून दुसऱ्या कानानं सोडून देतो.
नाही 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 नाही, पण हे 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 नेहमी असं होत नाही सुखदा. मी बऱ्यापैकी बरंच ऐकतो तुझं.
अरे आम्हा बायकांच्या डोक्यात ना एका वेळी छप्पन्न गोष्टी असतात. त्यामुळे मग एकातून एक, दुसरा, तिसरा असे विषय निघत जाणं तेवढंच म्हणजे असं ओघाने होतं ते.
हो, पण हे पन्नास विषय म्हणजे छप्पन्न विषय तू म्हणतेस, ते नवऱ्यांच्या डोक्यात आपोआप कसे जातील सांग?
हम्म.
आणि आम्हाला सगळ्यांचे संदर्भ किंवा तुमच्या डोक्यात असलेल्या ज्या लिंक्स असतात त्या कशा लागणार बुवा?
हां. हम्म. आणि म्हणूनच तुम्हाला आमचं बोलणं ही बडबड वाटते.
अगं हे बघ, बोलणाऱ्यांनी सुद्धा ना आपलं बोलणं ऐकलं जातंय की नाही हे थोडं म्हणजे त्याचा विचार करायला नको का? सांग मला तू.
हम्म.
आलो आलो आलो. बापरे, कुठे आगबीग लागली की काय?
हं.
अगं शर्वरी, थांब थांब थांब, दम खा. बघू बघू बघू. अगं मागे उभा आहे की गेला?
कोण कशाला असेल माझ्या मागे?
<laughs> वाघ वगैरे लागलाय का मागे ते बघत होतो ग. कारण ज्या गतीने आणि जेवढा वेळ तू दारावरच्या घंटीचा ठणाणा केलास ना, ते ऐकताना मला तसंच काहीसं वाटलं.
हा. दादा, दादा प्लीज आता तू सुरू होऊ नकोस. आधीच माझं डोकं ठिकाणावर नाहीये.
म्हणजे तू काय थेट घरापासूनही अशी बडबड करत आलीस की काय?
रोहित थांब रे जरा. शर्वरी बस आधी.
आपणच जणू काही सगळ्याचा मक्ता घेतलाय.
शर्वरी आधी बस शांत. रोहित तिला पाणी दे रे.
हम्म, हे घे, इथेच आहे तांब्या भांडं, घे पाणी घे.
आता बघ सुखदा, तू रोहितला पाणी द्यायला सांगितलंस, त्याने ते ऐकलं आणि मला पाणी दिलं.
हम्म.
किती सोपं आहे ना हे सगळं.
एक मिनिट थांब, तुला आधी चहा देऊ का? आमच्यासाठी करतेच आहे मी.
नको, मी खाऊन आले आणि चहा सुद्धा घेऊन आले. मला काही नकोय. मला की नाही थोडी मनशांती हवी आहे.
मनशांती हवी आहे काय ग सुखदा?
हम्म.
कुठल्या डब्यात ठेवली आहेस ती?
आ
<laughs> काय?
नाही नाही, म्हणजे मनशांती असेल तर शर्वरीला देतो थोडी.
दादा प्लीज नको रे आता तू.
बरं शर्वरी, मला आता शांतपणे सांग, का वैतागलेस एवढी?
अगं सुखदा, ऑफिस आणि घर हे दोन्ही नीट सांभाळायचा मी पुरेपूर प्रयत्न करते, पण मोहितने सुद्धा गोष्टी समजून घ्यायला हव्यात ना.
बरोबर.
आता काय केलं मोहितने?
काय केलं नव्हे, काय केलं नाही ते विचार.
हं.
अरे साधं वॉशिंग मशीन लावायला सांगितलं तर त्या मशीनपेक्षा जास्त मेकॅनिकली हा मशीन लावतो.
अगं म्हणजे मशीन चुकीचं लावलं का?
अगं सतरा वेळा सांगितलंय कोणत्या कपड्यांना कुठला मोड सेट करायचा ते.
हां.
त्यावेळी फक्त हा हो हो एवढंच करतो आणि मोड चेंज न करता मशीन सुरू करून टाकतो.
ठीक आहे ग, परत एकदा सांगायचं. स्वतःला कशाला एवढा त्रास करून घ्यायचा?
अगं हे एक उदाहरण झालं. मोहित मनाने खूप सरळ आहे ग. मला त्रास द्यायला म्हणून काही करत नाही, पण सगळ्याची घाई असते किंवा करायचं म्हणून काम करायचं असं असतं.
बघ, म्हणजे तू त्याच्याबद्दल चांगलंही बोलतेस आणि त्याच्या नावाने बडबड सुद्धा करतेस. हे काय?
अरे दादा, प्रश्न काम करण्याचा न करण्याचा नाही, प्रश्न आहे सूचना नीट न ऐकण्याचा.
हं.
हा माणूस प्रत्येक गोष्टीला हो असं मोठ्या जोरात म्हणतो बरं का.
बघ बघ, म्हणजे किती आज्ञाधारक आहे तो.
थट्टा नको रे करू तू. आज्ञाधारक असं गोंडस नाव नको देऊस. तुम्ही फक्त तेवढ्यापुरती वेळ मारून नेता, झालं. हं, बरं, पण मग शर्वरी झालं काय नेमकं ते सांग.
जाऊ दे, मला पुन्हा पुन्हा सगळं उगाळायचं नाहीये. एकच गोष्ट दहा वेळा सांगून सांगून दमले मी.
हं, हा चहा घे बरं, आमचा व्हायचाच होता. अम, आणि आम्ही आत्ता अगदी हेच बोलत होतो. म्हणजे बघ रोहित, घरोघरी त्याच परी असतात.
हम्म. ए बाई, आता तू काय माझी बुराई सुरू करणार आहेस का? कर कर.
बुराई नाही रे, गोष्टी ऐकणं न ऐकणं यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. मगाशी आपण हेच तर बोलत होतो, गोष्टी कानावर पडणं वेगळं.
हम्म, आणि त्या लक्षपूर्वक ऐकणं वेगळं, बरोबर ना?
बरोबर, अगदी बरोबर. मी मगाशी म्हटलं तसं ऐकण्याचे सुद्धा किती प्रकार आहेत.
हा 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 हा, किती छान, किती बरं वाटलं ग हा चहा घेऊन. वाह.
हम्म, बाईंचं डोकं आलं वाटतं ठिकाणावर.
मग ते आहे तिथे राहू दे थोडा वेळ.
हां.
सुखदा, तू काहीतरी सांगत होतीस.
हम्म, लिसनिंग या विषयाची जेवढी जास्त माहिती घेशील ना, तेवढं तुला हे प्रकरण अधिक आवडत जाईल.
कशी गंमत असते नाही, कितीतरी नैसर्गिक गोष्टी हल्ली शिकवल्या जातात. आता हेच बघ ना, कानांची आणि मेंदूची एवढी मोठी देणगी निसर्गाने आपल्याला दिलेली आहे, पण तिचा वापर कसा करायचा हे कोणीतरी शिकवतंय आपल्याला.
हम्म. <laughs> बरेचदा माणसाचा स्वभाव किंवा वृत्ती यावर सुद्धा ऐकणं आणि त्यावर प्रतिक्रिया देणं वेगळं असू शकतं, येऊ शकतं.
हम्म, तुमने मुझे सोचने पर मजबूर कर दिया. उगाच चिडले का मी मोहितवर?
कसं असतं ना शर्वरी, शब्द काहीतरी सांगत असतात, पण त्या पलीकडे सुद्धा बरंच काही न सांगितलेलं दडलेलं असतं.
अरे वा.
शब्द म्हणजे पाण्याचे वरचे तरंग आणि त्या तरंगांखाली खोल खोल बरंच काही सामावलेलं असतं.
हम्म.
ते इंग्रजीत काय म्हणतात, बिटवीन the lines.
ते वाचता ऐकता आलं पाहिजे.
वाह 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 सुखदा, किती छान सहज सुंदर शब्दामध्ये मांडतेस ग तू सगळं. भारी भारी, आवडलं आपल्याला.
हम्म. <laughs> माणसाला मनाच्या खोल तळातून काहीतरी गवसलेलं असतं आणि ते तसंच्या तसं समोरच्यापर्यंत पोहोचवायचं असतं.
अच्छा, मग तसं स्पष्ट सांगायचं ना.
तेच तर अवघड होऊन बसलंय. हल्ली गोष्टी ऐकण्यासाठी लोकांकडे वेळ नसतो. जग फक्त धावत असतं. चांगला श्रोता मिळणं हे सुद्धा कठीण होऊन बसलंय.
हम्म, पॉइंट आहे, पॉइंट आहे तुझ्या बोलण्यात.
अरे साधे व्हॉट्सॲपवर येणारे व्हिडिओ एखाद मिनिटाच्या वर आपण बघू शकत नाही.
हम्म,
त्यातही फास्ट फॉरवर्ड करतो आपण आणि संपवतो.
हम्म सुखदा, मुक्ताची एक मजा सांगते.
काय ग?
परवा जोशी काका आले होते.
हम्म.
मुक्ता त्यांना कविता म्हणून दाखवत होती.
बर, मग?
आजोबा मध्येच काहीतरी बोलले तर आपल्या मॅडम त्यांना म्हणाल्या, आजोबा माझी कविता चालू असताना सगळं लक्ष माझ्याकडे द्या, मध्ये मध्ये बोलू नका.
फॅन्टास्टिक, बरोबरच होतं तिचं म्हणणं.
बघ, म्हणजे एवढ्या लहान मुलांना सुद्धा वाटतं की आपलं बोलणं शांतपणे ऐकलं जावं.
हम्म,
हम्म काही लोकांना फटकन उत्तर द्यायची घाई असते. लगेच मी माझं सुरू करतात. आपला राजू मामा आठवला का रे तुला दादा?
हो तर तर म्हणजे आपलं वाक्य पूर्ण व्हायच्या आत त्याचं स्वयंपुराण सुरू व्हायचं.
हो ना.
राजू मामा हम्म एक वल्ली आहेत. बारीक सारीक गोष्टीत कीस काढत बसणारा.
<laughs> अर्थात म्हणजे माणसाच्या एखाद्या कृतीवरून अख्खा माणूस जज करणं बरोबर नाही. मामाच्या काही सवयी कौतुक करण्यासारख्या सुद्धा आहेत. पण हे आता म्हटलं ना तसं, म्हणजे प्रतिक्रिया द्यायची घाई.
हम्म त्याचे ते डोळे आणि हातवारे ते आठवतात का रे तुला?
हम्म. एखाद्या व्यक्तीचं बोलणं ऐकताना फक्त त्याचे शब्दच नाही तर त्याची बॉडी लँग्वेज, त्याच्या डोळ्यांच्या हालचाली या सुद्धा लक्षात घ्यायला हव्यात. शब्द अपुरे पडतात तेव्हा देहबोली आणि डोळे खूप काही सांगून जातात.
ग्रेट ग्रेट सुखदा, मस्त. तू आता हे जे बोललीस ना तेव्हा मला आमच्या ऑफिसच्या मीटिंगच्या वेळचे बरेच चेहरे आठवून गेले.
हम्म, हे फक्त ऑफिसमध्येच नव्हे तर अगदी रोजच्या आयुष्यात, घरीदारी, बाजारात, प्रवासात सगळीकडे दिसतं.
हम्म you mean body language, facial expression, बरोबर ना?
हम्म, आणि डोळे, डोळे कधीच खोटं बोलत नाहीत. डोळे सुद्धा सांगत असतात, मला बघ आणि त्या बघण्यातून मला ऐक.
ए ऐक जरा ना,
हम्म, कसलं भारी रोहित. परत म्हण परत.
काय म्हणू?
<laughs> तू आत्ता म्हणालास ते ऐक जरा ना. तुला आठवते का इंदिरा संतांची कविता?
हम्म, तीच ना ग. अंधाराने कडे घातले घराभोवती, जळधारांनी झडप घातली कौलारावर. आणि पुढे काय?
हम्म. एकाकीपण आले पसरत दिशा दिशातून घेरायास्तव.
एकटीच मी पडते निपचित मिटून डोळे, आणि हळूच येते दार घराचे अंधारातून.
हम्म.
क्या बात है.
उभे राहते जरा बाजूला, ऐक जरा ना, ऐक जरा ना, ऐक जरा ना.
ऐक जरा ना, ऐक जरा ना.
वा, <laughs> काय शब्द आहेत रे, काय भावना आहेत. आर्जव करता करता स्वतःचं मन, स्वतःच्या मनातलं मांडणं.
हं, ऐक जरा ना.
हम्म, तो रात्रीचा माहोल, ती टकटक, कौलारू घर, खिडक्या, ते मध्यरात्रीचे भास.
हं, ती तडफड, तो एकटेपणा, ऐक जरा ना.
हे तुम्ही असे सिरियस नका रे होऊ.
<laughs> काही काही लिखाण ना असं भेदक असतं, तरीही हळवं की तुम्ही ना स्वतःला सावरू शकत नाही.
हम्म, I understand. पण मला एक सांगा, तुम्ही दोघंही हे कोणाला ऐकायला सांगताय?
काही कविता की नाही स्वगत असतात, काही अज्ञाताला उद्देशून असतात, काही आपले आपण संदर्भ लावत समजून घ्यायच्या असतात.
हं, थांब थांब थांब, फार खोलात जायची गरज नाही, कारण हा तुझा आवडता विषय सुरू झाला की तू सुटणार.
<laughs> खरंच आहे. ऐक जरा ना असं न म्हणता थांब जरा ना असं म्हणायची वेळ आली हो ना.
हं, चल चल, त्याचं सुद्धा गाणं आहेच तयार आपल्याकडे. थांब जरा ना, असं काहीतरी.
<laughs> ते थांब जरा ना नाहीये, थांब जरासा, मन पिसाट माझे अडले रे.
<laughs> मग? हं. हां.
ना घ देशपांड्यांची रचना.
हो, थांब जरासा, क कृष्णा कल्लेंच्या आवाजातली ना, बरोबर.
हम्म. हम्म, अगदी. कशी गंमत आहे ना रोहित, ऐक जरा ना आणि थांब जरासा या दोन्ही रचना बाजूबाजूला ठेवून बघितल्या तर किती गोड, समांतर असं काहीतरी चालताना दिसतं दोघांमध्ये.
खरंच ग, म्हणजे कुठला तरी अदृश्य धागा, काहीतरी साम्य नक्कीच आहे या दोन्ही गाण्यांमध्ये. बरेच दिवस हे गाणं ऐकलं नाही ग पण.
ए, लावा ना हे गाणं, मलाही ऐकायचंय. अ, सुखदा, एक बेस्ट आयडिया, तूच म्हण ना ग हे गाणं.
हम्म. अगं बाई, बापरे.
हम्म.
<laughs> मन पिसाट माझे अडले रे, थांब जरासा, थांब जरासा.
<laughs> थांब जराशी, मला सापडले गाणं, आपण ऐकूया मोबाईलवरच.
चला.
श्रोते हो, कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात आत्ताच आपण ऐकली. लेखन केलं होतं स्मिता गानू जोगळेकर यांनी आणि यात सहभागी झाले होते मधुलिका नेरुरकर, दिनेश अडावतकर आणि नेहा खरे. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं मधुलिका नेरुरकर हिने आणि सादरकर्त्या नेहा खरे. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.